नमस्कार, मी आशिष पालकर. आमच्या समाजातील ज्येष्ठ कोमकर परिवार यांच्यावरती खूप मोठा आघात झालेला आहे. 8 दिवसापूर्वी हा जो मुलगा आहे त्याचे वडील ह्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते. त्यांचं लिव्हरचं ऑपरेशन होतं म्हणून डॉक्टरांकडनं पूर्णपणे सांगितलं गेलं होतं की सेफपणे आणि तुमची चांगल्या पद्धतीने तुमचं ऑपरेशन आम्ही करून देऊ म्हणून. तर त्यांनी कर्ज काढून इतर लोकांकडनं व्याजाने पैसे घेऊन त्यांनी हॉस्पिटलमध्ये पैसे भरले. पैसे भरल्यानंतर त्यांना ॲडमिट केलं, पण ऑपरेशन थिएटरमध्ये त्यांचं ऑपरेशन, लिव्हरचं ऑपरेशन झाल्यानंतर त्या दिवशी ह्याचे वडील एक्सपायर झाले. ठीक आहे, समजू शकतो की आपण लिव्हर डॅमेज झालेला आहे, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल त्यांच्याकडनं. 8 दिवस झाले, त्यांच्या आईला काही सांगितलं गेलं नव्हतं की ह्याच्या आईला सांगितलं नव्हतं की ह्याचे वडील वारलेत म्हणून. 8 दिवस हे पोरं कसे पैसे काढतात त्यांचं त्यांना माहिती होतं. 8 दिवस होतं ते, त्याची आई बोलते, चालते, फिरते, काही गोष्टी खात आहेत, पितात आणि अचानक सांगितलं गेलं की तुम्ही की ते वारले म्हणून. वारले म्हणजे नक्की काय, कशामुळे वारले? ह्याचा अर्थ असाच आहे की हॉस्पिटल आणि डॉक्टरांच्या चुकीमुळं यांचा मृत्यू झालेला आहे. आज त्यांचा तो पोरगा पूर्ण पोरखा झालेला आहे. तर त्यांच्या आई जिवंत आहे ना वडील जिवंत आहेत. अशा कंडिशनला त्यांनी काय करावं? आता त्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. हॉस्पिटलवाल्यांनी डॉक्टरांवरती आणि याच्यावर कारवाई केलीच गेली पाहिजे.
आता मी सह्याद्री हॉस्पिटलमध्येच थांबलो आहे. माझे आई वडील आहे ना, आत्ता एक्सपायर झालेत. पप्पा माझे पहिले एक्सपायर झाले, एक 15 ऑगस्ट एक्सपायर झाले. हॉस्पिटलच्या हलगर्जीप्रमाणे हलगर्जीने झालेत. आणि माझी आई पण अशी झाली की ह्यांच्यावर त्यांनी काहीच लक्ष नाही दिलं. आता माझ्या जर अशी परिस्थिती की आमच्यावरती कर्ज आहे खूप, घरावरती आम्ही कसं कसं लोन काढलं आहे. आमचे असे फेडणे खूप आहेत, खूप लोकांची फेडणे आहेत की आमच्याकडे पैसा नाही आता, आमच्याकडे खूप पैसे घेतले यांनी. आता कसं करू मी ऑपरेशन नंतर? पप्पा गेले माझे, आम्ही कसं तरी थोडंफार एक्सेप्ट केलं. आता मी माझ्या बहिणीला कसं सावरू, मला काहीच कळत नाही. कसं सावरू तिला मी? माझी लहान बहीण आहे माझी, कसं करू मी तिचं? आमचं पुढं कसं होणार आहे? हे कोण जिम्मेदारी? हे डॉक्टर लोक तरी घेणार का आमची जिम्मेदारी? आम्ही लहान मुलं आहेत, आम्ही आमचं काहीच नाही. माझं तर शिक्षण चालू आहे, काहीच नाही. मग कमवायचं ना धमवायचं काय? आम्ही कुठं कर्ज काढले आम्हाला माहिती आहे. खूप लोकांकडून काय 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 करून आम्ही, आम्हाला आमच्याकडे एवढी हेच नव्हती, ऐपत पण नव्हती की लोक यांच्याकडून मी पैसे घेईल वगैरे. पण आम्ही कुठून ना कुठून तरी करून पैसे यांना केले, जमा केले. आता आम्ही खूप आम्हाला खूप मोठे अमाऊंट सांगितले होते, आम्ही थोडेफार कुठून ना कुठून तरी केली. आता आम्ही कसं करणार? आमचे माझ्या बहीण आणि मी कसं करू, मला काहीच समजत नाही. माझ्यावरती अख्खी जिम्मेदारी. मग पप्पा गेले तेव्हा जिम्मेदारी होती, मी एक्सेप्ट केलं बाबा की पप्पा गेलेत. पण आता आई पण, माझी आई चालता फिरती होती, मग तिचं कसं, तिचं असं नव्हतं व्हायला पाहिजे. ती डोनर होती. आम्हाला आहे ना कळलं होतं की डोनरला काहीच होत नाही, फक्त थोडीशी 0.4%, पण ते तर काहीच नसते, 1% पण नाही असं म्हणले. ते म्हणतात की काही नाही होणार, डोनरला काहीच नाही होणार, फक्त जे जे घेणार आहेत ना त्यांना थोडंफार होईल. आमच्या आम्ही आता काय कसं करू? मी माझी बहीण लहान आहे, मी कसं आहे, मी कसं करणार, मला काहीच कळत नाही. खूप फायनान्शियली आमच्याकडे खूप जिम्मेदारी आहेत, कसं करू मला काहीच कळत नाही. आमचं मागं नाही, मामा नाही ना, काका नाही ना, कोणच नाही. आम्ही कसं करणार? मी, माझी बहीण आणि मी कसं करू? मला काहीच कळत नाही. कोण आहे, काय काय कारवाई व्हायची ते करा. आम्हाला न्याय भेटला पाहिजे. काही ना काहीतरी करून आम्हाला न्याय भेटला पाहिजे खूप.
आपण पाहताय news 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या news 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.